श्री बीरलिंगेश्वर आणि लक्ष्मीदेवी मंदिराचं शिखर कळसारोहण, अकरा पालखी भेटीचं भव्य कार्यक्रम. अक्कलकोट तालुक्यातील कल्लकर्जाळचे ग्रामदैवत बीरलिंगेश्वर आणि लक्ष्मीदेवी मंदिराचं कळसारोहण आणि यात्रेनिमित्त दिनांक चोवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता मड्डी जेऊर येथील लक्ष्मीदेवी पालखीचं आगमन होणार आहे. त्याच दिवशी रात्री गावातील भजन मंडळाकडून गीत गायन कार्यक्रम संपन्न होणार आहे. मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी हराळवाडीचे सर्वश्री रेवणसिद्धेश्वर पालखी, चिंचपूरचे ब्रह्मदेव पालखी, शिरडोणचे बीरलिंगेश्वर पालखी, अंत्रोळीचे मायादेवी पालखी, खसगी बरगालसिद्ध, शिरडोण शिलवंती देवी, मड्डी जेऊर येथील लक्ष्मीदेवी पालखी, कन्नूर येथील खंडपमुत्या पालखी, हत्तरसंग कुडल येथील महालिंगेश्वर पालखी, सेगावचे लायव्वा देवी, कल्लकर्जाळचे बीरलिंगेश्वर असे वेगवेगळ्या भागातून आलेल्या अकरा पालखी भेटीचं नेत्रदीपक सोहळा पार पडणार आहे. बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी पहाटे पाच वाजता बीरलिंगेश्वर आणि लक्ष्मीदेवी मूर्तीस अभिषेक, एण्णीमज्जन आणि गंगास्नान, तसेच ठीक आठ वाजता कुंभ आणि कळस तसंच पालखी समवेत वाद्यवृंदासह गावातील प्रमुख रस्त्यावरून भव्य मिरवणूक पार पडणार आहे. त्यानंतर ठीक अकरा वाजता उभय दोन्ही मंदिराचं कळसारोहण कार्यक्रम संपन्न होईल. त्याच दिवशी ठीक बारा नंतर सुक्षेत्र येरनाळ गुरु संगनबसव महास्वामीजी यांच्या अध्यक्षतेखाली धर्मसभा आणि दुपारी तीन वाजता मायव्वा देवीचं खेळणं कार्यक्रम संपन्न होणार आहे. सत्तावीस मार्च रोजी रात्री आठ वाजता रसमंजिरी हा गीत गायनावर आधारित कार्यक्रम संपन्न होणार आहे. शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिरवळ श्री अमोघसिद्ध ढोलीन संघ तसेच चिंचोळी महालिंगेश्वर गायन संघ यांच्याकडून ढोलवाद्यावरील गाणे संपन्न होणार आहे. त्यानंतर रात्री नऊ वाजता शोभेचं दारूकाम संपन्न होणार आहे. तीस मार्च रोजी सकाळी बीरलिंगेश्वर मूर्तीस अभिषेक, त्यानंतर सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत बागेवाडी तालुक्यातील उतनाळ परसू मास्तर तसेच अमोघसिद्ध गायन संघातील मुख्य गायक नसरीन साथीदारांकडून ढोलवाद्यावरील गाणे, त्यानंतर पाच वाजता पैलवानांचं कुस्त्याचं फड रंगणार आहे. संध्याकाळी सात वाजता श्री बीरलिंगेश्वर मंदिरासमोर भाकणूक कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर पालखी मिरवणुकीनं यात्रेचं समारोप करण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी तनमनधनाने या यात्रेतील कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन श्री बीरलिंगेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जोड गहू आणि गव्हाची रास करायचं आहे, मग चिंता कशाला? दरीदेव हार्वेस्टर घेऊन आली आहे अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित हार्वेस्टर मशीन. कॉल करून आजच हार्वेस्टर मशीन मागवून घ्या आणि रास करून निश्चिंत व्हा. संपर्क श्री अप्पू आकळवाडी, सुलेर जवळगे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट डबल झिरो चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव तीस शहाण्णव डबल झिरो अठ्ठ्याऐंशी. अनुभव हीच खात्री. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री S P Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.